हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आत आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 5 वाजून 2 मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सकाळी 7 वाजून 23 मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती या राशींच्या जातकांना कशी जाईल, शुभ की अशुभ, हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला ज्योतिषाकडे जावं लागेल. आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ते आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, जर अशुभ शनी असेल तरच आपल्याला धार्मिक सेवा करायची आहे हे लक्षात घ्या. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. यात अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ 10 नोव्हेंबरपासून आणि बुध 15 नोव्हेंबरपासून अस्तंगत होत चाललेला आहे. आणि वक्री ग्रहांमध्ये शनी 13 जुलैपासून तर गुरु 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चाललेले आहेत. मित्रांनो, तर असे हे दोन्ही ग्रह अस्तंगत आणि वक्री आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील ज्योतिषी आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसुनाम सहस्रे दक्षिणायनी हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे इंदुवासरे चित्रा नक्षत्रे प्रीती योगे गरज करणे त्रयोदशी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:23 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत, परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे. दिनविशेषमध्ये मित्रांनो सोम प्रदोष आहे. या व्रताचे जर आपण आचरण करत असाल रेग्युलरली तर सायंकाळी सुचीर भूतून आपल्याला जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत अभिषेकयुक्त पूजा करायची आहे मित्रांनो. काही दानधर्म देखील करायचा आहे. दिवसभर उपवास करून या पूजेनंतर आपल्याला तो सोडायचा आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी माझा विशेष विशेष व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आजचा दिवस आहे समाधीचा. या निमित्त उत्सव सुरू होत आहे. आळंदी येथे हा उत्सव असणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांचे जीवनचरित्र आपण परत एकदा अभ्यासायला हरकत नाही मित्रांनो. त्यापासून आपल्याला भक्ती मार्गामध्ये बरीच काही प्रेरणा मिळू शकते मित्रांनो. मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. आपली आई किंवा आपले वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला रेग्युलर जे आपण करतात ते कराच, पण नव्याने काही आपल्याला सुरुवात करायची असेल तर तेही आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्र. म्हणून आपण रेग्युलर जी कामे तीच करावी. यावेळीमध्ये विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.